कुणीतरी मला विचारलं, प्रेम म्हणजे काय असतं? त्यावर सहजच हसून मी उत्तर दिलं, प्रेम म्हणजे काय असतं हे जर ठाऊक असतं तर कुणी प्रेमात पडलंच नसतं ना. मुळात प्रेम ही एक भावना आहे. समजली तर खूप छान आहे, अनुभवली तर हवी हवीशी वाटते, बिलगली तर घट्ट पकडून ठेवावीशी वाटते, जपली तर कोणाचाही धक्का लागू नये असं वाटतं आणि जर मोडली तर पुन्हा कधीच कोणावरही करावीशी वाटत नाही. प्रेमाच्या या सुंदर व्याख्येत मानवी आयुष्यातील सर्व नात्यांचा समावेश होतो. मग ते आई मुलाचं, बहीण भावाचं, नवरा बायकोचं, प्रियकर प्रेयसीचं. कोणत्याही नात्यामध्ये प्रेम शब्दाचा वापर कशा प्रकारे केला जातो यावरून त्याचं मूल्य ठरवलं जाऊ शकतं. प्रेम म्हणजे समजली तर भावना, पाहिले तर नाते, म्हटले तर शब्द, वाटली तर मैत्री, घेतली तर काळजी, तुटले तर नशीब, पण मिळाले तर स्वर्गच. आजच्या काळात प्रत्येक नात्यामध्ये प्रेम हे स्वार्थासाठी वापरले जात आहे. आई वडील आणि मुलाचं प्रेम संपत्तीच्या वाटाघाटीमुळे तुटत आहे. आपले जवळचे नातेवाईक स्वार्थ साधला नाही म्हणून नाते तोडत आहे. प्रियकर आणि प्रेयसी एक वासना म्हणून प्रेमाकडे पाहत आहेत. याच गोष्टीमुळे प्रेम शब्दातील प्रेमच निघून चालले आहे. त्या खऱ्या प्रेमाची जागा स्वार्थ, मीपणा, अहंकार, वासना यांनी घेतली आहे. प्रेम म्हणजे काळजी असते, प्रेम म्हणजे विश्वास असतो, प्रेम म्हणजे साथ असते. आपलं सुख आणि दुःख एकमेकांना सांगणं म्हणजे प्रेम असतं. जिथं मीपणा नसतो ते नातं म्हणजे प्रेम असतं. जीवनाच्या काटेरी रस्त्यावर सोबत जे नातं राहतं ते प्रेम असतं. आपण एकमेकांना समजून घेऊन जगतो ते नातं म्हणजे प्रेम. ज्या व्यक्तीच्या कुशीत डोकं ठेवल्यावर पूर्ण दिवसाचा थकवा दूर झाल्यासारखं वाटतं ते असतं प्रेम. भांडण करून सुद्धा ज्या व्यक्तीचा राग येत नाही ते असतं प्रेम. सकाळी डोळे उघडण्यापूर्वी ज्या व्यक्तीचा चेहरा पाहण्याची इच्छा होते ते असतं प्रेम. स्वतःला कितीही त्रास झाला तरी ज्या व्यक्तीसाठी आपण आनंद मागतो ते असतं प्रेम. ज्याला लाख विसरण्याचा प्रयत्न करा पण विसरताच येत नाही ते असतं प्रेम. प्रेम ही एक भावना आहे आणि ती इतकी सुंदर आहे की आपण सारं काही विसरून फक्त समोरच्याच व्यक्तीचा विचार करत बसतो. या जगामध्ये फक्त दोनच प्रकारची माणसे सुखी राहू शकतात, ज्याला त्याचे खरे प्रेम मिळाले आहे तो आणि ज्याला प्रेम म्हणजे काय हे माहीतच नाही तो. मित्रांनो, प्रेम करा पण आयुष्यभर त्या प्रेमाशी प्रामाणिक राहा. आईवडिलांना म्हातारपणापर्यंत साथ द्या. जवळची नाती शेवटपर्यंत टिकवा. प्रियकर प्रेयसी यांनी फक्त टाइमपास करण्यासाठी प्रेम न करता एकमेकांना आयुष्यभर साथ देण्यासाठी कायमचेच प्रेम करा. प्रेमाने जग जिंकता येते. आपण आणि आपली जवळची नातीच प्रेमाने छान प्रकारे जपूया. आपल्या या नाजूक हृदयाची सदैव काळजी करा, कारण प्रेमात हृदयाची भूमिका खूप महत्त्वाची असते.
प्रेम त्या प्रत्येक सुंदर व्यक्तीवर, वस्तूवर, फुलावर, निसर्गावर, कशावरही आपल्याला प्रेम करता येते. फक्त ती गोष्ट मलाच मिळाली पाहिजे ही भावना जर स्वतःपासून दूर ठेवली तर ते खरं प्रेम. कोणत्याही नात्यामध्ये प्रेम जपण्याऐवजी त्या व्यक्तीचं मन जपा, प्रेम आपोआपच जपलं जाईल आणि कायमस्वरूपी प्रेम तुमच्या मनामध्ये साठवून राहील. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका.